म्हणजे आता उद्या गावची कुठली तर कोंबडी सुद्धा शिपुरातली पळून गेली आणि ती चुकून येताना माझ्या हाताला लागली तर ती कोंबडीकडनं पण म्हणायला होतील की हे आमच्या पालकमंत्र्यांनीच केले, तुमचा काही संबंध नाही.
विषय राहतो ते खंडेराजुरी किंवा स सलगर आणि कुठली तरी नावं दिली, ही काय तुमच्या बापाची जहागीरदारी नाही शिपूर म्हणजे कोण पण.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील शिपूर येथील नादुरुस्त झालेला सूर्यवंशी वस्ती येथे ट्रान्सफॉर्मर जळून गेले तेरा दिवस झाले, मात्र तो ट्रान्सफॉर्मर अनेक तक्रारी करूनही अजूनपर्यंत दुरुस्त झाला नाही. आज तेथील शेतकऱ्यांनी युवा नेते विज्ञान माने यांना बोलावून ही समस्या सांगितल्यानंतर अवघ्या दोन दिवसात हा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला. मात्र यानंतर यास राजकीय वळण मिळाले. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या आदेशानंतर हे काम झाल्याचे सांगितले, मात्र चमकोगिरी करण्यासाठी दुसऱ्यांच्या कामाचे श्रेय घेऊ नये असा आरोप केल्यानंतर पुन्हा विषय वादग्रस्त बनला आहे. त्यातच शिपूर येथील भाजपच्या एका नेत्याने सलगरे व खंडेराजुरी येथे जो प्रकार झाला त्याहून पुढील प्रकार शिपूर येथे होईल असे वक्तव्य केल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. धमकीची भाषा कोणीही वापरू नये, अन्यथा जशास तसे उत्तर देण्यास आम्हीही सक्षम असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. यापुढे बोलताना विज्ञान माने म्हणाले की गावात शेतकऱ्यांनी अनेक निवेदनं देऊनही पालकमंत्र्याच्या पत्रानंतर अनेक ट्रान्सफॉर्मर बसवले गेले नाहीत. यावेळेस कार्यसम्राट आमदार कोठे आहेत, कोणताही उद्योग आणला नाही, याकडे लक्ष द्यावे असे त्यांनी सांगितले.
शिपूर येथे पंचवीस तारखेला मी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरती शिपूर येथे एक डीपी बघायला गेलो होतो. डीपी बघत असताना शेतकऱ्यांनी मला माहिती दिली की गेले तेरा ते चौदा दिवस झालं आमचा जो हा डीपी आहे हा बंद आहे, त्याच्यामुळे आम्हाला पाण्या पिण्याच्या पाण्यापासून आपल्या प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यापर्यंत सगळ्याच गोष्टीची आमची शेतीची गैरसोय झालेली आहे. कमीत कमी तर शंभर लोक राहतात आणि सव्वाशे एकरपर्यंत हा परिसर पाण्या लाईटशिवाय राहू शकत नाही. परंतु तेरा दिवस झालं कुठंतरी शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यानंतर मी संबंधित अधिकाऱ्यांना तिथं फोन लावला. शेतकऱ्यांनी मला तक्रार दिली होती की अधिकाऱ्यांकडून म्हणजे जे असतील ते दोन दोन हजार रुपये भरा, नाहीतर त्याशिवाय आम्ही तुम्हाला डीपी देणार नाही. काही ठिकाणी दोन दोन हजार रुपये घेऊन मग त्यांनी तो त्याचा अर्थ बिलामध्ये त्यांनी कन्व्हर्जन केलं, परंतु ते पैसे त्यांना आकारता येत नाहीत नियमानं की डीपी जो आहे दोन तीन महिन्यातच खराब झालेला आहे. त्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांना म्हटलं की क्वालिटी कंट्रोल तुमचा जो रिपोर्ट आहे तो सुद्धा आम्हाला दाखवा. सारखं म्हणजे बंद पडणं किंवा जळणं कुठंतरी भ्रष्टाचाराची हे आहेत आणि दिवसाढवळ्या हे दोन हजार रुपये मागतात, तर मला हा काय अनुभव नवीन नाही आहे. त्या कोणतरी अमुक कार्यकर्ता होता तिथले शिपूरमधले, मला नाव पण माहीत नाही, त्यांनी म्हटले की तुम्हाला सलगरेमध्ये किंवा खंडेराजुरीमध्ये किंवा वड्डीमध्ये तुमच्यावर जो हल्ला झाला त्याच्यापेक्षा वाईट आम्ही शिपुरात करेन. मला पाणी मला एक समजत नाही की जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांच्या सर्वसामान्यांचा प्रश्न ज्यावेळी मी मांडत होतो त्यावेळी माझ्यावर हल्ला होतोय. म्हैसाळ योजनेच्या शेतकऱ्यांपर्यंत पिण्याचं पाणी जे आता पोचतंय किंवा त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होतोय त्यावेळी माझ्यावर हल्ला होतोय. आज शेतकऱ्यांच्या लाईट लाईट सारखा मूलभूत गरज हे मी देण्यासाठी प्रयत्न करतोय, धावतोय, तर माझ्यावर हल्ला होतोय. म्हणजे कुठंतरी या व्यक्तींचा अभ्यास कमी आहे ज्यांनी टीका केल्या, कारण की ह्या सगळ्या गोष्टी अभ्यास आम्ही घेऊन आलोय. त्यांनी श्रेयासाठी फक्त की काही जरी काम झालं, कर्नाटकात काही पिक्चर होते की भाऊजीने किया भाईजीने किया, त्या पद्धतीचं वर्तन आपलं मिरजेत दिसून येतंय का काय? ते म्हटले की पालकमंत्र्यांनी खूप विकास केलेला आहे. साहेब, महाराष्ट्र लेवलला एक बातमी होती, वड्डीमध्ये एक प्रेत दीड किलोमीटर ते दोन किलोमीटर त्यांना झोळीतनं न्यायला लागलं. अशा या रस्त्यांची परिस्थिती मिरज पूर्व भागातली आहे. The Guinness book म्हणजे आपलं मला वाटतं दुबईच्या इंटरनॅशनल फुटबॉल मॅचमध्ये सुद्धा रस्त्याची परिस्थिती मांडलेली आहे. अशा पद्धतीचा हा विकास हा मिरजेमध्ये फुगवटा म्हणून झालेला आहे. परंतु आम्ही पालकमंत्री साहेबाबद्दल त्यावेळी काय बोलायची गरज पण नाही आणि बोललो पण नाही. परंतु उगाचच म्हणजे आता उद्या गावची कुठली तर कोंबडी सुद्धा शिपुरातली पळून गेली आणि ती चुकून येताना माझ्या हाताला लागली तर ती कोंबडीकडनं पण म्हणायला होतील की हे आमच्या पालकमंत्र्यांनीच केले, तुमचा काय संबंध नाही. म्हणजे अशी परिस्थिती झाली. उद्या पाऊस जरी पडला तरी आमच्यामुळे पडला. म्हणजे अंधभक्तांची टीम ही कधीपर्यंत आम्ही सहन करायच्या असतील तर तुम्ही याच पालकमंत्री जे तुमचे नेते म्हणून तुम्ही मिरवताय ना, त्यांना गंगाटेक इथे साधारणपणे तुम्हाला सांगतो बावीस नो हे सहा नोव्हेंबर दोन हजार बावीस ला गंगाटेकचा एक त्यांना त्यांचंच पालकमंत्र्यांचंच पत्र आहे अधिकाऱ्यांना. परत नऊ जुलै दोन हजार तेवीस एक पत्र आहे, ते बंडगर वस्ती हे आपलं कापूसकोडवाडी बंडगर माळ्याचं आहे. आणि त्यानंतर तीन मार्च दोन हजार चोवीस ला कोष्टी ग्रुप हितला आहे. हे तीन जे ट्रान्सफॉर्मर लावायचे दोन वर्षापासून पालकमंत्र्यांचं पत्र अधिकाऱ्यांकडे गेले, परंतु ह्या पत्राला कोणत्याही अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना वटाण्याची अक्षता टाकलेली नाही आहेत. त्यामुळं विकासाची कामं करा साहेब. साध्या मूलभूत गरजा आहेत, लाईट, पाणी या आणि रस्ते हे तुम्हाला देता येत नाहीत तर तुम्ही त्या पदावरती राहण्याचे अधिकार आहात का हे तुम्ही स्वतःहून स्पष्ट करा. आणि जर तुम्हाला म्हणायचंच असेल की आम्ही खूप विकास केलाय, तुमचे जे बगल बच्चे म्हणतात आम्ही खूप विकास केलाय, तर तुम्ही समोरासमोर या. त्या गावात येतो शिपूरमध्ये, आज शिपूरचे सगळे नागरिक आहेत, शेतकरी आलेले आहेत, समोर यावं आणि त्यांनी आम्ही जे प्रश्न विचारतोय ते आणि त्यांनी विकास केलेला दाखवावा, मगच आम्ही मानू. आणि एखादा मुद्दा काय आहे, शिक्षणापासून म्हणजे त्यांचं कुठंतरी अज्ञानात प्रवास चालू आहे. नुसतं आमचे साहेब आमचे साहेब आमचे मंत्री आमचे मंत्री म्हणून चालत नाही.
काही शेतकऱ्यांच्या डी पी संदर्भातल्या तक्रारी होत्या. मग काही कार्यकर्त्यांनी त्या संदर्भात तक्रार विज्ञानदादांच्याकडे केली. त्यावेळी विज्ञानदादांनी येऊन सर्व माहिती घेतली आणि संबंधित विभागाला फोन करून डी पी ब बसवण्यासंदर्भात चर्चा केली. परंतु चुकीची माहिती आमचे मित्र राजू माने यांनी काल कुठं तर बोलताना दिलेली आहे. कुठल्याही प्रकारचे पालकमंत्र्यांच्यावर त्यांनी टीका किंवा हे केली नव्हती. उलट राजू मानेंच्याकडनंच दादागिरीची भाषा या ठिकाणी आलेली आहे. पण शिपूरची संस्कृती जरा वेगळी आहे, कुणाची दादागिरी कधी सहन करत नाही. आणि विषय राहतो ते खंडेराजुरी किंवा स सलगर आणि कुठली तरी नावं दिली. ही काय तुमच्या बापाची जागीरदारी नाही शिपूर म्हणजे. कोण पण येऊन शेतकऱ्यांच्या मदतीला तिथं येणार आहे. आणि विषय राहतो चमचेगिरीचा, तुम्हालाच कोणाची चमचेगिरी करायला लागते हे सगळं दुनिया बघते, शिपूर बघते. परंतु विकास कामाच्यासाठी जर एखादा नेता तिथं आला तर त्याच्या संदर्भात तुम्ही इथून पुढे काही बोलू नये, अन्यथा तुम्हालाही जशास तसं उत्तर मिळेल. आणि विज्ञानदादाने त्याच दिवशीच ती डीपी बसवून घेतलेली आहे. बऱ्याच डीपी प्रलंबित आहेत. माझं तुम्हाला आव्हान आहे, त्या डीपी तुम्ही तात्काळ बसवून पालकमंत्र्यांचा आम्ही सत्कार घेतो.
अर्जुन खोत, सिद्धेवाडी. अं, शिपूर गावामध्ये जो ट्रान्सफॉर्मरचा विषय होता तो युवा नेते विज्ञान माने यांनी एका दिवसामध्ये तो सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो हा डी पी बसवण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर तेथील गावातील एका भाजपच्या युवा नेत्याने आमच्या या युवा नेत्या विज्ञ विज्ञान माने या युवा नेत्यांना धमकीची भाषा केलेली आहे की सलगरमध्ये जो हल्ला झाला, खंडराजूरमध्ये जो हल्ला झाला त्याच्यापेक्षाही भयानक आम्ही हल्ला तुमच्यावर करू आणि अशी धमकीची भाषा दिलेली आहे. आम्ही तुम्हाला अशी जर धमकीची भाषे धमकीची भाषा जर आपण देत असाल तर आम्ही तुम्हाला जशास उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. ही आपल्या मिरजेची संस्कृती नाही आहे की आपण एकमेकांना धमकी देऊन आपण विनाकारण एक एखाद्या गोष्टी श्रेय घेत असाल तर हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि या दिलेल्या या धमकीबद्दल आम्ही एस पी साहेबांच्याकडे आत्ताच जाऊन निवेदन देणार आहोत.